महाराष्ट्राचे राजकारण गेली 5 दशकं ज्या कुटुंबाभोवती फिरतंय ते पवार कुटुंब वर्षभरापूर्वी दुभंगलं. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा मार्ग पत्करला आणि शरद पवारांपासून ते वेगळे झाले. पण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दोन्ही काका पुतणे एकत्र येण्याची आशा पुन्हा निर्माण झाली आहे. या दोघांनी एकत्र यावं यासाठी आता रोहित पवारांच्या आईनंतर अजित पवारांच्या आईंनी पुढाकार घेतलाय. लोकसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार संघर्ष खूपच टोकाचा झाला. या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं अजित पवारांना चारी मुंड्या चित केलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी जाणीवपूर्वक शरद पवारांना टार्गेट करणं टाळलं. त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभेचा करिश्मा कायम ठेवता आला नाही. वेगळं झाल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार, सुनेत्रा पवार यांनी दिल्लीत त्यांची भेट घेतली. यानंतर रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनीही कुटुंब पुन्हा एकत्र आलं पाहिजे असं मत जाहीरपणे व्यक्त केलं. ही चर्चा ताजी असतानाच आता पवार कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती असलेल्या अजित पवारांच्या आई आशाताई पवार यांनी मोठं विधान केलंय.
त्याला नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. sharad pawar आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो, वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत. कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्हाला देखील वाटतं की एकत्र आलं पाहिजे?
त्यामुळे दादा आणि साहेबांनी याचा विचार केला पाहिजे दोघांनी.
शेवटी मी सुनंदा पवार आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाही आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले 35 वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही. त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे. त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही. पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत आम्ही करत नाही.
तुम्ही रोहित पवारांच्या प्रचारात होतात, मात्र वाटलं.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही एकत्र आले पाहिजे?
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब, आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एक जीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आशाताई पवार यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंढरपुरात येऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना मोठं विधान केलंय. आशाताई पवार यांनी कुटुंब एकत्र यावं असं साकडं विठ्ठलाला घातलं. एकीकडे sharad pawar ajit pawar भेटीनंतर एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली असताना आता पवार कुटुंबातील आणखी एका व्यक्तीनं असं विधान केल्यानं नवीन वर्षात नवी सुरुवात होते का अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे.